आम्ही गेल्या आठ दिवसापासून निवेदन दिलेलं आहे तहसीलदार साहेबांना. गुटखा, मटका, अवैध वाळू उपसा, पत्त्याचे क्लब, ऑनलाईन चक्री, अवैध धंदे पूर्ण बंद करण्यात यावे. तर गुटखेवाल्यांचा एवढा माज यांना चढलेला आहे की ती ह्या सहा कुमावत साहेबाच्या काळामध्ये पूर्ण बंद होतं. ह्या सहा सात महिन्यामध्ये त्यांना असं अति केलं की त्यांना जर कोणी सांगायला गेलं, अगर खेड्यापाड्याच्या लोकांना काही झालं तर ते डायरेक्ट हाणायला मारायला उठतात. त्याच्यामुळे त्यांचा उद्धटपणा थांबावा आणि पूर्ण अवैध धंदे केज तालुक्यातील केज आणि सुबडगाव पोलीस स्टेशनमधील बंद व्हावे, एवढी आमची इच्छा आहे.
म्हणजे काय वाटतं, कुमावत साहेबांच्या काळात अ, हे सगळं बंद होतं, त्यानंतर पुन्हा हे सुरू झालं.
हा, हे पुन्हा पुन्हा पूर्ण चालू झालं. पोलिसांचा निष्काळजीपणा. अहो, तहसीलच्या गेटपाशी, पंचायत समितीच्या गेटमध्ये पूर्ण सगळीकडे मटके गुटक्याचे सगळे व्यवसाय चालू आहेत. मग हे प्रशासनाचं दु ते बघून न बघितल्यासारखं दुर्लक्ष क करत आहेत. त्याच्यामुळं पूर्ण ही बंद करावं आमची एवढी इच्छा आहे. बघ, ह्याच्यामध्ये पोलीस प्रशासनाचं दुर्लक्ष आहे आणि त्यांच्या समोर जरी धंदे गुटके विकायला विकायला आले तरी काहीच बोलत नाहीत ते.
हं.
त्याच्यामुळं पोलिसांनी याच्याकडे लक्ष देऊन तात्काळ सगळं बंद करावं.
हं. आता काय पुढं आणखीन जर त्यांनी बंद केले नाही किंवा याच्यावरती काही नियंत्रण आणलं नाही तर पुढं अ, तुमची शिवसेना काय करणार आहे?
आम्ही याच्यावर या आमच्या उपोषणावर जर बंद नाही झालं तर आम्ही पुढचं आंदोलन रस्ता रोको करून दोन्ही पी आयचे बद म्हणजे त्यांना निलंबित करावं असं निवेदन देऊन आम्ही आंदोलन करणार आहे. त्याचं पूर्ण ऑनलाईन चालू आहे.
हं.
असं कुठं नाही भेटलं तरी फोनवर ह्याच्यावर घेऊन, आणि लहान लेकरं पण आता त्या दिवशी आमच्या इथे शिरपुरेचं एक आला होता शिवसैनिक, एक पाच पाच हजार रुपये दोन मिनिटात घालवले त्यानं त्या चक्री ह्याच्यामध्ये.
हं. हं, हं.
मग त्याच्यामुळं ते पुन्हा इकडं घरी जायचं नाही म्हणून म्हणजे गुन्हेगारी वाढली ना, त्याच्यामुळं गुन्हेगारी वाढली, आत्महत्येचं प्रकरण वाढले, त्याच्यामुळे हे पूर्ण बंद करण्यात यावं.
हं.
वाळू उपसा आता वरपगाव साईडला आहे, ते वाळू उपसा चालू आहे, दादागिरीनं चालू आहे.
हं. हं.
कुणी सांगायला गेलं तर ते डायरेक्ट वाहन अंगावर घालण्याची हे करण्याची भाषा करतात. त्याच्यामुळं पूर्ण ती बंद करण्यात यावं.
हं.
ह्याच्यामध्ये पूर्ण तर पोलीस स्टेशनच्या समोर ते गुटक्याच्या पिशव्या घेऊन पानपट्ट्यावाल्याला गुटके देतात, तरी पोलिसाचं लक्ष नाही.
हं. हं.
त्याच्यापेक्षा दुर्भाग्य काय आपल्या केज तालुक्याच्या वतीने. तात्काळ सगळं बंद करावं नव्हतं. ह्याच्या पुढचं आंदोलन आम्ही तीव्र आंदोलन छेडू, एवढी गवाही देतो मी केज तालुका शिवसेनेच्या वतीने.